हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता निघालेलो आहे आम्ही ह्याला वोटिंग करायला. तर सगळेजण निघालेले वोटिंग करायला. तर आता चला, झालेली आहे तयारी आणि निघालोय आता.
चटकली सर.
चला, आता आम्ही निघालेलो आहे वोटिंगसाठी. तुमच्या दोघांचं वोटिंग मध्ये नाव नाही ना, तुम्ही कशाला येता दोघ जण?
हा हा ठीक आहे.
घर सांभाळ, घर सांभाळा कुलूप लावून.
ठीक आहे.
ठीक आहे, मग कशाला मेकअप केलाय? कशा
असंच बसायला, घरीच बसायला भूताची
कशाला नवीन कपडे घातली?
भूतांना कुठं आहे जुनच.
तर चला, आम्ही चाललो आता.
अरे पागल, डार्क येत असते, माहिती आहे मला.
तोंडावर मारतात का मग?
नाही, इथं मारलं इथं.
आम्ही मतदानाला चाललोय. चला, आईला मम्मा येऊन दे. जा.
हा हा हा.
चला, कोणाला यायचंय? इथून जाऊ.
चल जा.
व्हिडिओ काढते.
आता किती वाजले?
वरचं पण
पुढील स्थानक खारघर. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटावरील अंतरावर लक्ष द्या.
एवढं मोठं आहे ब्लॅक, किती मोठं आहे ते. ते पलीकडचं छान होतं ना. मग आमचं वोटिंग करून आम्ही थांबलोय आता. आई, इथंच आपण राहायचो ना पलीकडच्या साईडला.
तिला खाऊ घ्यायचा.
बाजारात असायचा इकडं. अं, दवाखान्यात जायचं म्हटलं की ह्या रस्त्याने जायचं. दिदूचं का तोंड असं झालंय? दिदू, काय होतंय?
पूर्ण रस्त्यावर गर्दी आज, पूर्ण रस्त्यावर सगळेजण लोक मतदान करायला गेलेले, त्याच्यामुळे पूर्ण रस्त्यावर गर्दी आहे. आणि इकडच्या साईडला आमचं घर होतं आहे, म्हणजे इकडेच आमचं सारखं येऊन जाऊन असायचं आमचं. आईंचं तर लहानपण गेलं इकडं आहे ना. आता बसलो जावते. पप्पा गेले का? तर जाऊ आता आम्ही.
डोली चायवाला, कोण?
हा
डोली चायवाला.
हा कर.
अरे
दोन्हीकडनं फुटलंय नीट.
डोली
अरे कसं पण कसं नको सोड, एक एकीकडनं धर ना असं. सांडतंय बघ.
सांडलं नाही. नाही बोलले नको नको. बटर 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 मी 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 मी
काय तू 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 तू
मी टाकणार. अगं लवकर मला द्यायचा जेवायला,
काय
जेवायला लवकर द्यायचं.
हा चल. तर आज होतो वोटिंग, वोटिंग करायला गेलो होतो आणि तिथून चालत आज भरपूर चालणं झालेलं आहे. घरी आल्यानंतर पण इकडं वेदांबरोबर जा, बाजारात जा, दळण ठेवायला जा, दळण आणायला जा, हे सगळ्या गोष्टी आल्या, त्याच्यामुळं भरपूर भरपूर पाय दुखायला लागलेले आहेत आणि एकदम थकल्यासारखं जाणवतं आहे मला. आणि आता इथं मी आता स्वयंपाक क-, करते, म्हणजे झाला आहे ऑलमोस्ट आता, फक्त आता दूध वगैरे तापून ठेवते, कारण अक्काला दूध भाकरी खायची आहे. आम्ही बनवलेले आहे पनीर आमच्या तिघांसाठीच आणि मिस्टर जे आहेत ते अजूनपर्यंत आलेले नाही आहेत. आता दहा वाजत आलेले आहेत, तरी पण मिस्टर आलेले नाहीत, कारण त्यांचं, अं, वोटिंगच्या तिकडे आता ई व्ही एम मशीन जे आहेत तर त्या, अ, व्यवस्थित लाव ठेवायच्या, अ, म्हणजे ते जे हे आहेत ना, अ, हेड त्यांच्या ताब्यात वगैरे द्यायच्या आणि तिथं मग ते, ते झाल्यानंतर मग त्यांचं काम झालं. तर जेव्हापासून मी स्ट्रेटनिंग केलं ना तेव्हापासून भरपूर मला कमेंट येतात की तू तुझे केस चांगले दिसत नाही आहे, तुझं असं आहे, तुझं तसं आहे, ते चांगलं नाही दिसत, आधीचे केस चांगले दिसत होते, किंवा अजून वेगवेगळ्या निगेटिव्ह कमेंट. तर मला त्यांना सांगायचं आहे मला आवडतं म्हणून केलं आहे हे, मी कोणाला दाखवण्यासाठी नाही केलं, मला स्वतःला आवडतं म्हणून केलं. एक असते दूध माझी लय मदत करते मला कधी कधी. तर आता दूध तापायला ठेवले, स्वयंपाक झालेला आहे आणि आम्ही जातो तोपर्यंत बाहेर दळण आणायला चालले मी. वेदू चल.
आई आम्ही आता आम्ही दळण आणतो हा, दोघं.
हा बाबा
चल वेदू, चल चल चल.
ये की.
हा दीदी दूध ठेवलंय बघ.
माझ्या पायाला काय?
गॅस बारीक कर ना बाबा.
डोळ्यात लय झोप आली, ते असं हे केलं की डोळा माझं झाकले, डोळ्याला लय झोप आली कारण सकाळी त्यांना घालवायला लवकर उठले, त्यामुळे नंतर थोडीफार झोपच नाही लागली. आणि आता पण झोप आली कारण उद्या जायचंय मला लवकर उठून, उद्या जॉबला जावं लागेल. तर थांबलोय आम्ही सगळेजण वाट बघत त्यांची. तर त्यांना फोन केला कधी वाजता येणार आहे काय आहे, तर त्यांनी सांगितलं ई व्ही एम मशीन अजून आलेली नाही. सारखं आमचे फोन चालूच होते. आणि नंतर कवाची कवा म्हटलं की हा आता ई व्ही एम मशीन वगैरे झालेले आहेत आणि आता आम्हाला सांगितलं की तुम्ही जाऊ शकता म्हणून. तर आता बसलो आम्ही वाट बघत कधी येतात कधी येतात म्हणून. आणि आता वाजलेले आहेत सव्वा बारा. तर ह्यावेळेस एवढा काय उशीर नाही झाला, पण गेल्या वर्षी भरपूर उशीर झाला होता. दीड दोन वाजले होते यायला त्यांना. तर मला पण असं वाटलं होतं की आता पण दीड दोनच वाजतील. आणि त्यांचं तर म्हणणं असं होतं की तिकडंच मुक्काम करायला लागतोय का काय काय माहिती, पण असे वेळ नाही आली. आता ते ट्रेनमध्ये आहेत आणि आता येतील, थोड्या वेळातच येतील घरी. तर तेच आमचं चाललं होतं की कधी येतील म्हणून. आता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत थोडंसं वाट बघत बसायची, त्यानंतर मग झोपायचं. लय झोप आली डोळ्यावरती, लय झोप आली, काय सांगायचं. तर आल्यावर मग तुम्हाला दाखवते. तर मी वोटिंग केलेले हे पण दाखवते. मी वोटिंग केलेलं तुम्हाला दाखवलं नसेल तर हे बघा, पुसलं माझं सगळं गेलं, पुसलं, वोट केलं मी. मागच्या वर्षीचं होतं ते, पूर्ण एक महिनाभर माझं निघलंच नाही, हे काळं काळं झालं होतं सगळं असं. हे लगेच निघलं, मी पुसलं लगेच तिथलं तिथंच, असं वोटिंग केलं की लगेच पुसून टाकलं. तर चला कधी येतात काय माहीत आता. वेट फॉर आले. <laughs> किती वेळ झालं गेलेले पप्पा?
नाही बाबा, ते ई व्ही एम मशीन साहित्य आतमध्ये जात नाही तोपर्यंत.
सहा सहा सात आठ नऊ दहा एक
तोवर काय सुट्टी नाही.
कलेक्टर साहेब आलते मेन.
हा मग ते काय येतातच ना.
एक दोन चार
क्षीरसागर.
बरं झालं आज ह्या वेळेस तरी लवकर आले, मागच्या वेळेस किती उशीर झालता आणि मी एकटीच होते, पोरं होते.
सात
आम्हाला नशीब ते बीएमसी कडे इलेक्शन दिलं त्याने, लवकर तरी केलं काम.
हा
आता एक एक वाजले, बारा एक बारा वाजले असते तर मला जमलं नाही.
नाईन्टीन
साडे दहालाच काम आवरलं सगळं.
नसतंय मग. हम्म.
नाईन्टीन हे झाले आवर्स.
हो, नाईन्टीन आवर्स झाले,
मला ना
बरं झालं बाबा, काय नाही.
लवकर आले.
आम्हाला मला आहे ना दूध द्या.
बर.